भारतीय जनता पार्टी माढा पूर्वच्या तालुकाध्यक्षपदी योगेश पाटील यांची फेरनिवड. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की भारतीय जनता पार्टी मंडळाच्या अध्यक्षपदी पडसळी गावचे सरपंच योगेश पाटील यांची निवड करण्यात आली. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शशिकांत कल्याणी यांनी काम पाहिले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संमतीने तसेच विक्रांत पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सहकार्याने व जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रवेश कार्यालयातून करण्यात आली. योगेश पाटील यांनी यापूर्वी केलेली कामे व पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी केलेले प्रयत्न तसेच पक्षाची भूमिका व समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवलेली विकास कामे यामुळेच ही निवड करण्यात आली असून यापुढेही सरकारच्या सर्व योजना व विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं तालुकाध्यक्ष योगेश पाटील यांनी सांगितलं. यावेळी भाजप नेते संतोष पाटील, सरचिटणीस दत्तात्रय जाधव, राहुल केदार, महिला मोर्चा अध्यक्ष मायाताई माने, किसान मोर्चा अध्यक्ष नंदकुमार मोरे, माजी सरपंच डॉक्टर नवनाथ मोहिते, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश सुर्वे, वैभव मोरे, जिल्हा उपाध्यक्ष अमर महाडिक, नितीन शिंगाडे, गुरुदेव शेळके, नितीन भांगे, पांडुरंग राऊत, राहुल जाधव, युवा मोर्चा अध्यक्ष शहाजी यादव, सूरज मोरे, बालाजी माळी, अर्जुन माने, सोमनाथ वाघमारे, नावजी अनबुले, महेश पाटील, भैया पाटील, अजिंक्य पाटील, गणेश मुटकुळे, अमोल देशमुख, लखन पवार व सर्व मंडळातील पदाधिकारी उपस्थित होते.